भारत मातेला सुरुवातीला वंदन करते आणि आज संपूर्णता अभियान या अभियानाची सुरुवात या ठिकाणी आपण उद्घाटन करून केलेली आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी आणि आपल्याला जो काही कार्यक्रम आता यापुढे राबवायचा आहे, या सर्व कार्यक्रमाचा कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आदर्श स्थान असणारे माननीय जितेंद्रजी पापळकर साहेब, याचबरोबर या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यासाठी आणि आपल्याला याच्या या कार्यक्रमाची दिशा देण्यासाठी आलेले आदरणीय नीती आयोगाचे सदस्य आदरणीय मुंडे साहेब, आदरणीय सेंगुलवार साहेब सीईओ, आदरणीय केंद्रे साहेब, आदरणीय जाधव साहेब, आदरणीय शेळके साहेब, सर्व आदरणीय एचओडी साहेब, सर्व विभागातील आदरणीय सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, कोणताही कार्यक्रम म्हणजे असा आहे की दिवसाला आपल्याला एखादा कार्यक्रम येतो शासनाचा, परंतु आपल्याला त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी मला वाटतं की या सगळ्यासाठी आपली एक चांगली मानसिकता, एक स्ट्रॉंग मेंटॅलिटी असणं महत्वाचं आहे. साधनं काही करू शकत नाही, कुठलं साधन काही करू शकत नाही. आपल्याला ही योजना राबवायची आहे आणि ती तळागाळापर्यंत ही राबवून त्याचा अतिशय म्हणजे का, केवळ कागदोपत्री नाही तर त्याचा खरोखरच एक रिझल्ट आणायचा आहे. अशा भावनेतून जेव्हा एखादी व्यक्ती पेटून उठते ना, तेव्हा ते कार्य सफल होतं असं मी म्हणेन. आपणा सर्वांना मार्गदर्शन करणे एवढी मी मोठी नाही, पण तुमचीच एक छोटी बहीण या नात्याने मी आपणास सांगू इच्छिते, कुठलीही परिस्थिती मॅटर करत नाही. आपण एखादं कार्य करत असताना, आपण एखाद्या कार्याची सुरुवात करत असताना आपण नेहमी आपल्या अडचणी अगोदर मांडतो, परंतु त्या अडचणींचा विचार न करता याच्यातून पॉझिटिव्ह आणि सकारात्मक काय घडेल असा जर आपण प्रत्येक गोष्टीतून विचार केला तर ते कार्य हे शंभर टक्के सफल होतं असं मी म्हणेन. आणि म्हणून मी म्हणलं की आपली स्ट्रॉंग मेंटॅलिटी, आपली चांगली मानसिकता यासाठी आवश्यक आहे. कुठलंही काम असेल, मी जिल्हा परिषदेला शिक्षिका आहे, म्हणजे मी जर माझ्या मुलांना शिकवायचं ठरवलं तरच मुलं शिकतील. आणि मी जर म्हटलं की नाही मला पत्र्याची रूम आहे किंवा इतर काही गोष्टी मला नाही आहेत, माझ्या वर्गात फॅन नाही, अशा जर मी कारण सांगत बसले तर माझी मुलं शिकणार नाहीत. म्हणून सुरुवातीलाच हा कार्यक्रम संपूर्णता अभियान राबवताना मी सांगू इच्छिते की आपल्याला चांगल्या मानसिकतेने या कामाला सुरुवात करायची आहे आणि खरोखरच आपल्याला या समाजासाठी या समाजासाठी जगत असताना एक डोळस व्यक्ती म्हणून जगायचं आहे. आपल्या समोर अनेक वेदना घडत असतात, अनेक वेदना आपल्या डोळ्याला दिसत असतात, परंतु कधी नकळतपणे किंवा कधी मुद्दाम होऊन आपली त्याकडे डोळे झाक होत असते.
ज्या लेकरांना घेऊन मी काम करते ती लेकरं शेतकऱ्यांची आहेत. कोणत्या शेतकऱ्याची ती लेकरं आहेत? ज्या शेतकऱ्यांनी कुठल्या तरी कारणाने जीवनाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे, त्या शेतकऱ्याची ही लेकरं आहे. मोठ्या दुर्धर आजाराने ज्याचे आई वडील वारले त्याची ही लेकरं आहे. आणि मग गावागावातून, आणि ही लेकरं विशेष सांगायचं म्हणजे आपल्या हिंगोली जिल्ह्यातीलच आहे. आणि जेव्हा विदारक चित्र मला दिसतं की ज्या वेळेला आता ऍडमिशन सुरू होतात, एका एका दिवशी पंधरा पंधरा वीस वीस ऍडमिशन्स येतात की या लेकराला वडील नाही, या लेकराला आई नाही, या लेकराला दोन्ही नाही पालकत्व, तेव्हा लक्षात येतं की समाजाची परिस्थिती काय, किती बिकट परिस्थिती झालेली आहे समाजाची. एखादा लेकरू जेव्हा शिक्षणासाठी धडपडतं तेव्हा ते गाव समृद्ध असताना सुद्धा त्या एका लेकराला आधार देऊ शकत नाही. आणि हे वास्तव आहे. थोडंसं कडू वाटलं तरी हे वास्तव आहे. ते गाव समृद्ध असताना त्या लेकराला ते सगळे मिळून आधार देऊ शकत नाही. आणि म्हणून सेवा सदन सारखा उपक्रम माझ्यासारख्या एखाद्या दिव्यांग व्यक्तीला हाती घ्यावा वाटतो. पहिला तर आपला देश कृषीप्रधान आहे, इथं शेतकऱ्यांची ही अवस्था झालीच नाही पाहिजे. आत्ताचा जो आपला संपूर्णता अभियान हा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाच्या गोष्टींवर असा आधारित आहे. याच्यामध्ये महिला, बालक आणि शेतकरी हे टार्गेट आहेत आपले. आणि यांचं जीवन कसं सुखावह होईल यासाठी आपल्या सगळ्यांना मिळून टीमवर्क करायचंय. यासाठी अगदी मातेच्या गर्भामध्ये जेव्हा एक अंकुर जन्माला येतो, तो अंकुर त्याचं पोषण व्यवस्थित झालं पाहिजे, यासाठी शासन आज नाहीये, कित्येक वर्षापासून प्रयत्नरत आहे. पण आजही आपला तालुका आकांक्षित तालुका म्हणून घोषित होतो, ही खरं तर आपल्यासाठी अपमानास्पद गोष्ट आहे. म्हणजे याचाच अर्थ शासनाचं सगळ्यांकडे लक्ष आहे, परंतु आपल्याला गावोगावात आणि प्रत्येक ग्राउंड लेवलला आपल्याला हे जनजागृती करण्याचं काम करायचंय. गरोदर माता ज्या असतील त्यांनी कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, जे बालक आहे त्यांचं लसीकरण कशा पद्धतीने झालं पाहिजे, ज्यांना मधुमेहाचा किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी वेळोवेळी तपासणी केली पाहिजे. नाहीतर आपण बघतो माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण म्हणतो की अरे कालच एक माझा मित्र माझ्या समोरून गेला, कालच आम्ही बोललो, काल आम्ही हसलो, काल आम्ही एकत्र चहा घेतला, पण आज ती व्यक्ती आपल्यात राहत नाही. का होतंय असं? आपल्या हातामध्ये हा मोबाईल आलेला आहे, आपण आधुनिक काळामध्ये जगतोय. आम्ही म्हटलो की आता आम्ही खूप सुधारलेलो, आमच्याकडे सगळं आहे, आम्हाला काही सांगण्याची गरज नाही. पण असं असताना सुद्धा अशा गोष्टी घडतायत. अगदी तीस वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा हार्ट अटॅक येतोय, शुगर बीपी सारखे त्रास त्यांना जाणवत आहेत. याचं कारण काय असेल? जीवन पद्धती बदललेली आहे. आणि म्हणून यासाठी आपल्याला ज्यांना ज्यांना हा विडा उचलता येईल या कामाचा, त्यांनी त्यांनी हा विडा उचलायचा आहे. मला या ठिकाणी खूप आनंद वाटतोय की माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. माऊल्यांना एक सांगते, आपण आई आई या नात्याने इथं उपस्थित आहोत. तुम्ही सरपंच तर तुम्ही गावाचे आई आहात, तुम्ही गावाच्या पालक आहात, ग्रामसेवक असलात तरी तुमची तीच भूमिका आहे. आणि एक आई, खरं सांगू का, एक आई योद्धा असते. अनेक संकट ती झेलण्याची ताकद तिच्यात असते. एखादी जबाबदारी जर एखाद्या महिलेवर दिली ना तर ती सर्वतोपरी ती पारच पाडते. तुम्ही साधं उदाहरण घ्या, एखाद्या कुटुंबावर कितीही संकट येऊ द्या, एक आई अगदी समर्थपणे धाडसाने ती त्या कुटुंबामध्ये उभी असते. महाराष्ट्रभर फिरत असताना लक्षात येतं की शेतकरी भाऊ आत्महत्या करतो, पण माझी शेतकरी बहीण आत्महत्या करत नाही. आपल्या त्या उघड्या झालेल्या पाखरांना आपल्या पदराखाली घेते आणि आपलं आयुष्य ती जगत असते. अरे काय वेदना सहन कराव्या लागल्या असतील तिला, परंतु तरीही ती सहन करते. लेकरासाठी हवा तो संघर्ष सहन करण्याची ताकद एका महिलेत आहे. आणि म्हणून जेवढ्या जेवढ्या माऊल्या आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आलेल्या झालेल्या आहेत, माझ्या माऊल्यांना आज शपथ घेऊया आपण की या हे जे समूर संपूर्णता अभियान जे आहे ना, हे आपण सर्वतोपरी राबूयाच राबूया. जिथे कुठे तुम्हाला माझी गरज वाटत असेल, जिथे कुठे एखादा उपक्रम तुम्हाला सांगण्या, गाववाल्यांना सांगण्याची माझ्या माझी गरज वाटत असेल त्यांना सांगण्यासाठी, त्या त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला मी तुमच्या गावात येऊ शकते. तुम्ही कधीही आवाज द्या, तुमच्या या कामासाठी मी कधीही तयार आहे. कारण आपण सगळे जागे झाल्याशिवाय आपली परिस्थिती सुधारणार नाही, लक्षात घ्या. शेतीशी नाळ जुळलेले आपण सगळेजण आहोत, कारण शेतकरी जगला तर देश जगेल. जगाचा पोशिंदा आपण शेतकरी राजाला म्हणतो, पण हा शेतकरी राजा खरंच सुखी आहे का? आज माती परीक्षण सगळ्या ठिकाणचं करावं. आदरणीय साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की शंभर टक्के गावातल्या मातीचं परीक्षण झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला जशी आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे तशी मातीच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. कारण का हे का करा वाटतं, का करा वाटलं साहेबांना? मी हे काम करत असताना आदरणीय साहेबांची तळमळ पाहते. आपल्या जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते अतिशय आदर्श असं व्यक्तिमत्व आहे. इथल्या प्रत्येक वेदनेची त्यांना जाण आहे आणि यासाठी सुद्धा त्यांना प्रयत्न करावे वाटले. कारण का त्यांना माहिती आहे, बाप माझा धरणीचा चाकर, नाही त्याला सुखाची भाकर. बाप धरणीचा चाकर, नाही सुखाची भाकर. बाप धरणीचा चाकर, नाही सुखाची भाकर. बाप माझा धरणीचा चाकर, रणरण त्या उन्हात कष्टाच्या घामात, रणरण त्या उन्हात कष्टाच्या घामात, पायामधी काटे पाणी उभं डोळ्यात, कधी मिळेल त्याला सुख, कधी मिळेल त्याला सुख, जो भागवी साऱ्यांची भूक. बाप माझा धरणीचा चाकर, नाही त्याला सुखाची भाकर. काळी आई तुझी माया, काळी आई तुझा देव, काळी आई तुझी माया, काळी आई तुझा देव, जगाच्या पोशिंद्याच परी नाही कुठे हो मोल. बाप माझा धरणीचा चाकर, नाही त्याला सुखाची भाकर. मग आता आपल्याला आता काय करायचंय? आपण सगळी पोशिंद्याची लेकरं काय करायचंय हे संपूर्णता अभियान राबवण्यासाठी? पोशिंद्याच्या लेकरांनो वाचवा रे बापाला, पोशिंद्याच्या लेकरांनो वाचवा रे बापाला, भेटून सारे जिंकाले हरलेल्या त्या डावाला, पेटून सारे जिंकाले हरलेल्या त्या डावाला. नका पाहू कुणाची वाट, नका पाहू कुणाची वाट, चढा तुम्ही चौघड घाट, शेतकरी आपल्या बापाला द्या सन्मानाची भेट. बाप माझा धरणीचा चाकर, नाही त्याला सुखाची भाकर. आणि म्हणून ही सुखाची भाकर जर द्यायची असेल तर मातीशी जुळलेल्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींना नम्रतापूर्वक विनंती करते की आपल्याला हे संपूर्णता अभियान यशस्वी करायचं आहे. तुम्ही बघा, आपण समाजाचं निरीक्षण करत असताना.
बघा, मी मगाशी म्हणले की माऊली का महत्वाची, आई का महत्वाची आहे. इथं बसलेल्या एवढ्या महिलांनी जरी एखादी आपली गरोदर एखादी मैत्रीण असेल, शेजारी पाजारची एक व्यक्ती असेल, तिला तुम्ही सांगा की तू काय कोणती काळजी घे. मुलं शाळेत जात नसतील त्यांना शाळेत कशी ती जाते, शंभर टक्के शाळेची उपस्थिती कशी राहील यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचे. कारण आपण बघतो की एखादी महिला जेव्हा एखादं काम करते तेव्हा ती जबाबदारीने करते, एकतर ती व्यसनी नसते. जबाबदारीने का करते? कारण ती व्यसनी नसते, व्यसन करत नाही ती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ती अहिंसक आहे. अहिंसक आहे ती, तिच्याकडून हिंसा होत नाही. आणि म्हणून हे पवित्र काम एखाद्या महिलेनं हातात घेतल्यानंतर ते निश्चितपणे पूर्ण होणार, याच्यामध्ये शंकाच नाही. आपल्याला जो तळागाळातला जो घटक आपल्याला आपल्याला वर आणायचा आहे, आपल्या सगळ्यांना समान जीवन आपल्या गावामध्ये कसं निर्माण करता येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि त्यासाठीच हे संपूर्णता अभियान आहे. हे केवळ टार्गेट गाठणं एवढीच गोष्ट महत्वाची नाहीये माझ्या बंधू भगिनींनो. हे टार्गेट तर आपण गाठूच, याच्या शंका नाहीये. कारण आज ज्या उपस्थितीने तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, ज्या संवेदनशीलतेने तुम्ही ऐकत आहात, त्यावरूनच लक्षात येतं की हे टार्गेट तर आपल्याला कंप्लीट करायचंच आहे, पण याही पुढे हे टिकून कसं राहील, एखादी गोष्ट करणं आणि ते टिकून करणं याला खूप महत्व असतं आणि ते तशीच गुणवत्ता कशी टिकून राहील या सगळ्या प्रक्रियेमधली हे सुद्धा आपल्याला, यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आपला हा प्रवास हा काही थोडा थोडका नाही, आपल्याला खूप दूरचा प्रवास करायचा आहे. माझ्या बंधू भगिनींनो, तुम्हाला एक शेवटी जाता जाता सांगेल की आज सेवा सदन मधली जी मुलं, आता सरांनी सांगितलं की सेवा सदन मधला एक मुलगा डॉक्टर झाला, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की तुमच्या हिंगोली जिल्ह्यातलीच ही लेकरं आहेत. आणि याच्यापैकी आता सेवा सदन मध्ये मागच्या पाच वर्षापासून तीन एमबीबीएस डॉक्टर होत आहेत, अकरा मुलं इंजिनिअरिंग करतायत, इंजिनिअरिंग करतायत अकरा मुलं, ती पण एकदम चांगल्या ब्रँचमध्ये. काही मुलं महाराष्ट्र पोलीसमध्ये लागली, काही मुलं सीए करतायत, काही मुलं युपीएससी एमपीएससी करतायत. आदरणीय साहेबांना एका लेकरानं माझ्या वचन दिले की साहेब पुढच्या चार वर्षामध्ये मी I S तुम्हाला होऊन दाखवणार. ज्या लेकराला, माझ्या बंधू भगिनींनो, ज्या लेकराला लेकराच्या डोक्यावरून आईवडिलाचं छत्र हरवलंय, असं लेकरू आदरणीय साहेबांना वचन देत आहे की साहेब मी कलेक्टर होणार. म्हणजे आपल्या या हिंगोलीच्या मातीमध्ये टॅलेंट आहे, आपल्या या हिंगोलीच्या मातीमध्ये गुणवत्ता आहे, फक्त आपल्याला त्याला फक्त पूरक वातावरण तयार करायचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगेल की आपल्याला हे अभिवा-, अभियान राबवत असताना आपल्या सगळ्यांची मानसिकता आपल्याला व्यवस्थित ठेवून आपल्याला ह्या अभियानाकडे आपल्याला जायचं आहे. कारण हे बघा, असंही आपण रोजचा दिवस काढायलो, एक दिवस आपल्या सगळ्यांना जायचं आहे या जगात, निरोप घ्यायचा आहे या जगाचा, परंतु हे जन्म आणि मृत्यू आपल्याला सुद्धा माहित नाही बरं आपलं मरण कधी आहे. आजकाल ह्या टेक्निकल युगामध्ये आपल्या येण्याची तरी तारीख माहिती आहे, जाण्याची माहित नाही. पण जे काही जन्म आणि मृत्यू याच्यामधलं जे काही आपल्याला आयुष्य मिळालेलं आहे ते ज्याची त्यानं ठरवायचं की कसं जगायचंय. मला वाटतं गंजून जगण्यापेक्षा झिजून जगलेलं कधीही चांगलं. आणि म्हणून म्हणेल म्हणून म्हणेल कसं आयुष्य आपल्याला जगायचंय. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही. एकदा जायचंय करत चांगलं काम करत असताना तुम्ही म्हणाल ताई तुम्ही बोलताय, अहो पण का चांगलं काम करताना फार त्रास होतो ग्राउंड लेवलला. मला माहिती आहे, मला माहिती आहे ते, मी त्याच प्रवासात आहे, त्याच प्रवासात आहे. चाळीस लेकरांना घेऊन जे घर मांडलं मी सेवा सदनचं, आज सत्तर लेकरांचं माझं कुटुंब आहे. सत्तर लेकरांची माय होण्याचा प्रयत्न करते. अडचणी खूप आहे, अडचणी कुणाला नाही, प्रत्येकाला अडचण आहे. पण तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान नसताना किंवा त्या लेकराकडून आपल्याला एक रुपया फीस घ्यायची नाही अशा अवस्थेत हे घर सुरू आहे. आणि म्हणून त्या अधिकाराने माझ्या भावांना आणि बहिणींना तुम्हाला सांगते की या जगाचा निरोप घेताना आपल्याला कसं जायचं आहे. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. जो काळ तुम्हाला नेण्यासाठी आलेला आहे, स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असं जगायचंय आपल्याला, असं जगायचंय, आयुष्याला उत्तर देत देत जगायचंय. अडचणी सांगायच्याच नाहीयेत आपल्याला. आपल्या त्यातून जे काही निर्माण होणार आहे ते खूप सुंदर आहे. जे निर्माण होणार आहे आणि ते निर्माण झालेलं पाहून आपल्याला जो काय आनंद होणार आहे ना, त्या आनंदाची किंमत पैशात नाही करतायत, कशातच करता येत नाही. ते समाधान आहे, मी चांगलं काम केलं, ठीक आहे, मला अडचणी आल्या, मला खूप अडचणी आल्या, पण जे फुलताना, जे निर्माण होताना तुम्हाला दिसणार आहे त्या निर्मितीचा आनंद हा खूप काही वेगळा असतो. आणि त्या निर्मितीचा आनंद घेण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचंय. आता उद्या आपल्या प्रत्येक गावामध्ये प्रभात फेरी निघणार आहे. त्या प्रभात फेरीमध्ये ती सगळी जी प्रभात फेरी निघणार आहे, तर आपल्या प्रत्येक शाळेमधून ती प्रभात फेरी निघणार आहे. आपल्या शाळेतली मुलं हे सगळं प्रेझेंट करणार आहे.
आज गेल्यानंतर आपापल्या शाळेमध्ये जेव्हा तुम्ही भेट द्याल तेव्हा त्यांच्याकडे जे काही फ्लॅश, जे काही कार्ड असतील किंवा जे काही त्यांना होर्डिंग्ज बनवायचे आहेत त्याच्यामध्ये कोणत्या मुद्द्यावरती असले पाहिजे, त्या शिक्षकांच्या मदतीनं आपल्याला लक्ष द्यायचंय. तर ते मुद्दे कुठले असले पाहिजे, सरळ साध्या सोप्या शब्दात मी तुम्हाला सांगते. शंभर टक्के गरोदर माता भगिनींची नोंदणी ही झाली पाहिजे. आता साहेबांनी त्यांच्या विभागाचे सांगितलेले सर्व सविस्तर, पण आपल्याला साध्या सोप्या शब्दात सांगते की शंभर टक्के गरोदर माता भगिनींची नोंदणी, त्या संदर्भातलं स्लोगन त्या पोस्टरवर असावं. त्यानंतर गरोदर मातांना शंभर टक्के पोषण आहार घेणे, गरोदर मातांनी पोषण आहार घ्यायचा आहे त्याचं सुद्धा त्या फलकावर लिहिलेलं असावं स्लोगन. त्याचबरोबर शाळेत शंभर टक्के पटनोंदणी, आपल्या गावातली सगळी मुलं शाळेत जातात का आणि ते जात नसतील तर त्याचं कारण काय हे आपल्याला शोधून काढायचंय. त्या संदर्भातलं सुद्धा स्लोगन त्याच्यावर असलं पाहिजे. त्याचबरोबर आपली मुले शाळेत पाठवा आणि गळती थांबवा, रेग्युलर पाठवायचे. चार दिवस गेलं पुन्हा थांबलं, एखादं वर्ष गेलं पुन्हा दोन वर्ष घरी थांबलं कुठल्या कारणाने, हे नाही झालं पाहिजे. या संदर्भातले सुद्धा स्लोगन ते आपल्या पोस्टरवर असले पाहिजे. त्याचबरोबर शंभर टक्के मधुमेह रुग्णांची तपासणी करून घेणे याचं सुद्धा स्लोगन त्याच्यावर असलं पाहिजे. त्याचबरोबर शंभर टक्के उच्च रक्तदाबग्रस्त रुग्णांची तपासणी करून घेणे, सर्व शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेणे. त्याचबरोबर अतिशय महत्वाचा मुद्दा, बचत गटांनी शासनाच्या भांडवलाद्वारे गटाची प्रगती करून घेणे. हे अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत आणि या मुद्द्यांच्या आधारे एक चांगले स्लोगन तयार करून त्याच्या म्हणी तयार करून त्या फलकावर लावून प्रभात फेरी आपल्याला काढायची आहे. आणि प्रभात फेरी काढत असताना शाळेची ही जबाबदारी असं न म्हणता गावातल्या अतिशय जबाबदार व्यक्ती म्हणून तुम्हाला त्या प्रभात फेरीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण हा उपक्रम राबवला तर मला वाटतं प्रत्येकापर्यंत एकदा लेकराला कळालं काय हा उपक्रम, घरात आईला कळालं काय हा उपक्रम, शेतकरी बापाला कळालं काय आहे उपक्रम, मग आमच्या ग्रामसेवक बंधूंना आणि त्या वरच्याही सर्व अधिकाऱ्यांना हा उपक्रम राबवणं खूप सोपं जाईल असं मला वाटतं. म्हणून अगदी ग्राउंड लेवलला काम करायचंय. माझ्या माता भगिनींना ज्या ज्या ठिकाणी आपण बचत गट तयार करतोय, हे बचत गट बघा, बचत गट महिलांचेच असावे बरं का. म्हणजे असं शासनाचं पहिलं, आता तर आपण दिव्यांग बंधूंचे पण करतो ती गोष्ट वेगळी आहे, परंतु सुरुवातीला जेव्हा बचत गटाची कल्पना आली तेव्हा सगळ्यांना माहित होतं की माझी महिला बचत कुठं करते, साखराच्या डब्यात, डाळीच्या डब्यात, दहा रुपये इकडे वीस रुपये असं. पण जर बचत गटाच्या माध्यमातून जर उन्नती साधायची असेल तर बचत गटाला जर कर्ज कर्ज दिलं तर ही महिला बुडवणारी नाहीये, फसवणारी नाहीये. बघा माझ्या आईला काय लेबल लागलेले चांगले. माझी आई प्रामाणिक आहे, जबाबदार आहे, अहिंसक आहे. काय लेबल लागलेत बघा आपल्या माता भगिनींना. आणि म्हणून अतिशय जबाबदारीनं बचत गटामधून जी आज आर्थिक उन्नती होते, या अतिशय जबाबदारीनं तुम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणूनच हे सगळं होतंय. अजूनही आपल्याला दहा पटीने ह्याच्या पुढेही काम करायचं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी मला जिल्ह्याचे आयकॉन म्हणून आपण बोलवलं त्याबद्दल आदरणीय साहेब आपले आणि सर्वांचे खूप आभारी आहे. फक्त जाता जाता एक थोडंसं सांगायचं होतं, सर म्हणले की तुम्ही सांगा एक दोन शब्दामध्ये. तर ज्या वेळेला आपल्या कधी कधी अडचणी येतात, तुम्हाला सांगितलेलं आहे, मागच्या वेळेला जेव्हा आपला एक बावन्न शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील एक मुलगा करण, डॉक्टर करण राऊत, आता मी त्याला डॉक्टर म्हणते, मग त्याला जेव्हा सेमी गव्हर्नमेंटला त्याचं ऍडमिशन झालं तेव्हा त्याला मदतीची गरज पडली, तेव्हा आदरणीय साहेब, सीओ साहेब, सर्व एचओडी आणि जिल्हाभरातून आपण सर्वजण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात आणि एक लेकरू, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातलं एक लेकरू, ज्याला दहावीला केवळ बावन्न टक्के मार्क होते, ज्याला दहावीला केवळ बावन्न टक्के मार्क होते, ज्याला इंग्रजीची एक ओळही वाचता येत नव्हती, अशा लेकरांना इथं मेहनत केलेली आदरणीय साहेबांनी पाहिली होती प्रत्यक्ष. आणि हे लेकरू लागणं किती महत्वाचं आहे याची जाणीव आदरणीय साहेबांना होती. त्यामुळे अख्खा जिल्हा या लेकराच्या पाठीमागे उभा राहिला आणि आज इस्लामपूर येथे तो एमबीबीएस चं शिक्षण घेतोय. जिल्ह्यानं एक वर्षाच्या फीची तयारी केली. त्या संस्था अध्यक्षांना जेव्हा कळालं की अख्खा जिल्हा या पोराच्या पाठीमागे उभा राहिलाय, साहेबांनी तिथे फोन करून त्याची शिफारस केली, तेव्हा त्यांनी पुढच्या चार वर्षासाठी आणि पुढे पीजीच्या शिक्षणासाठी या माझ्या लेकराला दत्तक घेतलं. माझ्या बंधू आणि भगिनींनो, निसर्गाचा एक नियम आहे, जे जे तुम्हाला पाहिजे, जे जे तुम्ही इच्छित इच्छा कराल ज्या ज्या गोष्टीची, ते ते हा निसर्ग देत असतो. लक्षात घ्या, तो निसर्ग देतच असतो. फक्त मागण्याची तीव्रता किती आहे हे महत्वाचं आहे.